पुणे न्यूज एक्सप्रेस. क्रीडा क्षेत्रातील द्रोणाचार्य कराटे प्रशिक्षक अली सय्यद सर यांची द्रोणाचार्य गौरव पुरस्कारासाठी निवड. पुणे येथील ब्लॅक बेल्ट व कराटेचे युवा प्रशिक्षक अली सय्यद सर हे ब्लॅक बेल्ट मार्शल आर्टमध्ये प्रावीण्य मिळवून देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले अली सय्यद सर यांचे लहानपणापासूनच संघर्षमय जीवन ठरले आहे. अनंत अडचणीवर मात देऊन त्यांनी मार्शल आर्टमध्ये प्रावीण्य मिळवून ब्लॅक बेल्टचा किताब हासिल केला आहे. ते स्वतः आता मुलांना अगदी अल्पफीमध्ये मार्शल आर्ट कराटेचे प्रशिक्षण देतात. जिद्द व चिकाटी असेल तर माणूस काय करू शकतो याचे जिवंत उदाहरण म्हणजे अली सय्यद सर. अशा व्यक्तीची आपल्या देशात नितांत गरज आहे. ते करत असलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन पुणे न्यूज एक्सप्रेसतर्फे त्यांची द्रोणाचार्य गौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. त्यांचे अभिनंदन.